नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
दिनांक 16/8/2024 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी राज्याचे युवकाचे हृदयस्थान डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, माननीय नवीनजी गवळी साहेब, माननीय माने साहेब यांच्या प्रयत्नातून राज्यातल्या ग्रामरोजगार सेवकांना फिक्स मानधन देण्याचा कॅबिनेटमध्ये निर्णय घेतलेला आहे. योगायोगाचा विषय असा, आजपर्यंतच्या काळामध्ये रोजगार सेवकांच्या न्यायहक्कासाठी लढणारा योद्धा आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय श्रावणजी बोकडे यांचा सुद्धा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. ही एक महाराष्ट्राच्यासाठी आनंदाची बाब आहे. म्हणून उद्या थोड्याच दिवसामध्ये राज्यातल्या ग्रामरोजगार सेवक बांधवांचा मेळावा मुंबई या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या, सर्व तालुक्यातल्या, सर्व ग्रामपंचायतमधल्या ग्रामरोजगार सेवकांनी आपल्याला न्याय मिळाल्याच्या अनुषंगाने आपल्याला आनंदाची बाब साजरी करून राज्यस्तरीय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या मेळाव्याला आपण स्वतः शासन निर्णय पारित घेण्यासाठी स्वतःहून आपल्या पत्नीसह आपण मेळाव्याला उपस्थित राहायचं आहे. त्या अनुषंगाने आपण संपूर्ण महाराष्ट्रातल्या बांधवांच्या वतीने सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आपल्याला स्वागतपर आनंद व्यक्त करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, एवढी विनंती करतो. आणि महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त लोकसंख्येने आपण मेळाव्याला उपस्थित राहावं ही आपल्याला विनंती करतो.